आज बनवूया टेस्टी paplet बारबेक्यू. त्यासाठी मी घेतली आहे चार paplet, तंदुरी बारबेक्यू मसाला. यांना आपण मस्त papletवरती स्प्रेड करून घेऊया. व्यवस्थित सर्व papletला लावून अर्ध्या तासासाठी ठेवून देऊया. व्यवस्थित सर्व बाजूंनी papletला मसाला लावून घेऊया की जेणेकरून आतपर्यंत मुरून छान टेस्ट येईल. थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण हे paplet बनवणार आहोत. थोडासा ट्रेंडी टेस्ट आपण त्याला देणार आहोत. त्यासाठी हे मॅरिनेट करून ठेवलेले आहेत. अर्धा तास paplet तसेच ठेवा. अर्ध्या तासानंतर आपण थोडं ऑइल तव्यावर घेऊन हे फ्राय करून घेऊ. इथे मी राईचं तेल वापरलेलं आहे. राईचं तेल यासाठी की ते नॉनव्हेजला एक छानच चव येते. व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये paplet एकदम मंद आचेवरती फ्राय करून घेतलेले आहेत. एका बाजूने कुक झाल्यानंतर दोन ते तीन मिनटं लागतील. त्यानंतर आपण ते पलटी मारूया. एक साधारणतः पाच ते दहा मिनटं लागतात यासाठी दोन्ही बाजूने व्यवस्थित शेकण्यासाठी. मसाला एकदम खरपूस दिसेपर्यंत आपण दोन्ही बाजूनी छान पद्धतीने शेकून घेऊया. बघा, आतपर्यंत छान मसाला मुरलेला दिसतोय आणि खरोखर फार सुंदर चव येते. अशी खरपूस भाजल्यानंतर आपण काढून घेऊयात आणि सर्व. video आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर do subscribe.